नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 4 डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत dattajaynti. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी dattajaynti ही साजरी केली जाते, कारण या दिवशी मृग नक्षत्रावर प्रदोष काळात भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस dattajaynti म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जितके महत्त्व दत्तांच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व गाईच्या पूजेला सुद्धा दिले जाते, कारण दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी एक म्हणून गाईचा उल्लेख केला गेला आहे आणि गाय ही दत्तगुरूंचे वाहन आहेत. आणि तुम्ही दत्तगुरूंचा कोणताही फोटो बघितला तर त्या फोटोमध्ये एक गाय ही आपल्याला आवर्जून दिसते आणि म्हणून आपल्याला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.